ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. 15.5 वर्षाच्या मुलीचा विवाह केल्यानंतर ही मुलगी प्रसूत होऊन तिला मुलगा झाला. हा प्रकार समजताच वेदांतनगर पोलिसांनी स्वतः तक्रारदार होत मुलीचा पती, सासू आणि मुलीच्या आईवडिलांविरुद्ध पोक्सो कायद्यानुसार बलात्कार आणि बालविवाह प्रतिबंध अधिनियमनुसार गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार क्रांतीनगर भागातील एक अल्पवयीन मुलगी घाटी हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी दाखल झाली असून तिला मुलगा झाला असल्याची MLC police ठाण्यात पाठवण्यात आली. 16 नोव्हेंबर रोजी ही MLC पाठवण्यात आली होती. या प्रकरणी निरीक्षक यादव यांनी चौकशी केली. यामध्ये 26 वर्षाच्या मुलाचा विवाह देऊळगाव राजा रोड, जालना येथील एका दाम्पत्याच्या मुलीसोबत 17 डिसेंबर 2023ला झाल्याची माहिती मिळाली. यावेळी या मुलीचे वय 14 वर्ष 5 महिने होते. मुलगी अल्पवयीन असताना देखील तिचा विवाह लावण्यात आला. तसेच पतीला देखील ती अल्पवयीन असल्याची माहिती असूनही त्याने शारीरिक संबंध ठेवल्यामुळे ती गर्भवती राहून तिची प्रसूती झाली. या गुन्ह्याचा प्रकार असल्यामुळे निरीक्षक यादव यांनी हा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार महिला जमादार सुनीता राजू जाधव यांनी तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून आरोपी पती, सासू, मुलीचे आईवडील आणि तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. PSI Sangeeta Giri या प्रकरणी तपास करीत आहे.
मी पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, वेदांतनगर पोलीस स्टेशन. आमच्याकडे घाटीमधून एक MLC प्राप्त झाली. त्यामध्ये एका मुलीची जी आहे प्रसूती झालेली आहे आणि तिचं वय कमी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या MLCवरून जे आहे तर आम्ही शहानिशा केली, चौकशी केली असता सदर मुलीचं नाव वगैरे कळालं आणि ती कुठली आहे त्याची माहिती काढली, तिचे डॉक्युमेंट वगैरे व्हेरीफाय केले तर तिचं जे लग्न आहे 2023लाच झालं होतं आणि त्यावेळेस तिचं वय जे आहे 14.5 वर्ष होतं आणि आता जेव्हा तिची प्रसूती झाली त्यावेळेससुद्धा तिचं वय जे आहे 17 वर्ष आणि काही महिनेच आहे. म्हणजे तिचं लग्न जे आहे तर बालविवाहामध्येच झालेलं होतं आणि त्यावरून मग आम्ही तिचा जबाब वगैरे घेतला, तिच्या नातेवाईकांचा वगैरे घेतला तर त्यांना सगळ्यांना ही बाब माहीत होती की ते मुलीचं वय कमी आहे, ती 18 वर्षापेक्षा कमी वयाची आहे. तिच्या आईवडिलांनाही माहीत होतं आणि जो मुलासोबत तिचं लग्न झालं त्या मुलालाही ते माहीत होतं आणि त्या मुलाच्या आईवडिलांना सुद्धा माहीत असताना सुद्धा या सगळ्यांनी मिळून संगनमत करून जे आहे तर बालविवाह घडवून आणला आणि बालविवाह घडवून आणल्यानंतर ज्या मुलासोबत त्या मुलीचं लग्न झालं त्यालाही हे माहीत असताना सुद्धा त्याने तिच्यासोबत जे आहे शारीरिक संबंध ठेवले आणि त्यामुळे सदरची मुलगी जी आहे प्रेग्नंट होऊन डिलिव्हरी झालेली आहे. तरी देवाच्या कृपेने ती सुखरूप आहे, तिला एक मुलगा झालेला आहे. परंतु जे आहे की जे कायद्याच्या विरुद्ध आहे तरीसुद्धा या लोकांनी कायद्याच्या गोष्टीचं पालन न करता बालविवाह पद्धतीने विवाह घडवून आणला आणि सदरच्या मुलीवर जे आहे त्या मुलाने सुद्धा जे आहे संबंध ठेवल्याने आम्ही बालविवाह अधिनियम 9(11नुसार तसेच पोस्कोचं जे आहे 468नुसार आणि BNSच्या जे आहे तर 376 वगैरे त्याच्यामध्ये लावून सदरच्या सगळ्या फॅमिलीवर, म्हणजे मुलाच्या आईवर, मुलाचे वडील नाहीत, आणि मुलीच्या आई वडिलांवर आणि त्या मुलावर, अशा पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. आणि समाजाला पण माझं जे आहे की एक आव्हान आहे की ज्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि कायद्यानुसार ज्या सोयीस्कर आहे त्यानुसारच आपण काम केलं पाहिजे. बालविवाह करणे हा गुन्हा आहे आणि यामध्ये जे आहे तर त्या मुलीचं एखाद्या वेळेस जीवसुद्धा जाऊ शकला असता, परंतु ती सुखरूप आहे. तर या गोष्टीचं सगळ्यांनी भान ठेवूनच पुरुषांनीसुद्धा आणि त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा हे भान ठेवूनच आपलं काम केलं पाहिजे आणि त्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे.